नमस्कार, मी केतकी जोशी. BAKHARLive मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. केंद्रातल्या सत्तेचा मार्ग उत्तर प्रदेशातून जातो असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. यावेळेस निवडणुकीच्या आधीच भाजपसाठी उत्तर प्रदेशातून एक गुड न्यूज आलेली आहे. उत्तर प्रदेशात लोकसभेच्या एकूण ऐंशी जागा आहेत आणि त्यापैकी जवळपास अठ्ठ्याहत्तर जागा या भाजपला मिळतील असं एका सर्वेक्षणातून समोर आलंय. पहिल्या यादीत उत्तर प्रदेशातल्या एक्कावन्न उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. भाजपला उत्तर प्रदेशात प्रचंड बहुमत मिळणार आणि काँग्रेसचा सुपडा साफ होणार असल्याचा दावा इंडिया टीव्ही सीएनएक्सच्या सर्व्हेमध्ये करण्यात आलाय. काँग्रेस तसंच मायावतींच्या बहुजन समाज पक्षाला या निवडणुकीत एकही जागा मिळणार नाही असा देखील अंदाज या सर्व्हेमध्ये व्यक्त करण्यात आलाय. तर अखिलेश यादव यांच्या समाजवादी पार्टीला फक्त दोन जागा मिळतील असा अंदाज आहे. या सर्व्हेमध्ये जवळपास एक लाख साठ हजारांपेक्षाही नागरिक सहभागी झाले होते. भाजपला लोकसभा निवडणुकीत इतकं घवघवीत यश उत्तर प्रदेशात मिळण्यामागे सगळ्यात मोठं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे श्रीराम मंदिराची उभारणी. सत्तेत आल्यावर राम मंदिर बांधलं जाईल असं आश्वासन भाजपच्या वतीनं देण्यात आलं होतं. उत्तर प्रदेशातल्या योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारनं यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे आणि राम मंदिराचा हाच मुद्दा भाजपच्या बंपर यशाचं कारण होईल असं देखील या सर्व्हेमध्ये म्हटलंय. तीन दशकांपूर्वी राम मंदिराच्या उभारणीचं दिलेलं आश्वासन आणि राम मंदिर उभारणीच्या प्रत्यक्ष वेळेस भव्य इव्हेंटच्या माध्यमातून भाजपनं त्याची केलेली परिपूर्ती यामुळे आता हाच राम भाजपला मतांच्या रूपानं पावणार असं दिसतंय. या उलट विरोधी पक्षांची अवस्था मात्र अत्यंत वाईट होणार असल्याचा दावा या सर्वेक्षणातून करण्यात आलाय. दोन हजार एकोणीसमध्ये उत्तर प्रदेशातल्या ऐंशी पैकी बासष्ट जागा भाजपला मिळाल्या होत्या. बसपाला दहा आणि समाजवादी पार्टीला पाच तर अन्य पक्षांना दोन जागा मिळाल्या होत्या. काँग्रेसला मात्र एकाच जागेवर विजय मिळवता आला होता, पण यावेळेला मात्र काँग्रेसला एकाही जागेवर उत्तर प्रदेशात विजय मिळणार नाही असं या सर्व्हेमध्ये म्हटलंय. यावेळेस काँग्रेस आणि समाजवादी पक्ष एकत्र निवडणूक लढवत आहेत. त्यापैकी सतरा जागा काँग्रेस तर समाजवादी पार्टी त्रेसष्ट जागांवर निवडणूक लढवणार आहे. मोदींनी वाराणसीची निवड करत उत्तर प्रदेशाचं महत्त्व अधोरेखित केलं होतंच, त्यातच आता अयोध्येच्या राम मंदिराच्या रूपानं भाजपसाठी सकारात्मक वातावरण तयार झालंय आणि म्हणूनच निवडणूक पूर्व सर्वेक्षणातून आलेला हा निष्कर्ष भाजपसाठी आनंददायी तर विरोधकांसाठी मात्र काळजीचं कारण ठरलाय.